वर्षाचं विकासाचं भविष्य ठरवणारी निवडणूक आहे म्हणून आपल्या सर्वांना आपल्या प्रतिनिधी म्हणून या जिल्ह्याच्या देशाच्या सार्वभौम सभाग्रात मोदी साहेबांच्या पाठीमागं खंबीरपणान उभं करण्यासाठी पंकजाताईंना पाठवायचं आहे या संकल्पने हा शपथ आज या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करायच्या निमित्ताने आपण घ्यावा आणि तो यशस्वी करावा बीड जिल्हा लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या आपल्या सर्वांच्या लाडक्या भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय चिटणीस माझ्या भगरी माननीय पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे व्यासपीठावर उपस्थित महायुतीचे सर्व सन्माननीय आमदार लोकप्रतिनिधी माजी लोकप्रतिनिधी महायुतीच्या सर्व घटक पक्षाचे अध्यक्ष विविध आघाड्याचे अध्यक्ष सन्माननीय व्यासपीठ आणि आज आपल्या सर्वांच्या लाडक्या पंकजाताईंच्या उमेदवारी अर्ज दाखल करून त्यांना आशीर्वाद देण्यासाठी इथं उपस्थित बीड जिल्ह्यातील मायबाप मतदार बंधू भगिनीनो आणि माझ्या पत्रकार मित्रांनो खर तर ही लोकसभेची निवडणूक आणि अनेक अने मान्यवरांनी भाषण केली काही काही भाषण तर अशी झाली आजकाल आय पी एल चालू आहे एखाद्यानं नऊ बॉलमध्ये अडोतीस रन काढाव्यात असं अडस्करांचं भाषण सुद्धा झालं सुरेशांना तर देशातून पार जिल्ह्यात आले तर इथपर्यंत वाढ बघू लागली जिल्ह्यात किती इथे माझ्या दृष्टीने ही बीड जिल्ह्याची लोकसभेची जयदत्त आणि जयदतचे सगळे कार्यकर्ते सुरेशांना जे कार्यकर्ते शांत बसा सगळे शांत बसा आणखीन वेळ आहे आपल्याला आणखीन हाफ टाईम आहे या बीड जिल्ह्याची एक आगळी वेगळी परंपरा आणि आजपर्यंत बीड जिल्ह्याच्या मायबाप जनतेने सांभाळलेली आहे प्रामाणिकपणाने पाळलेली आहे या बीड जिल्ह्याच्या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना खर तर ही देशाची निवडणूक आहे हा लोकशाहीचा सगळ्यात मोठा सण आहे हा देश कुणाच्या हातात द्यायचा हे ठरवायचं आणि हा देश ज्यावेळेस ज्याच्या हातात द्यायचा आहे त्याच्या मातेबाग आपल्या जिल्ह्यातला प्रतिनिधी किती गंभीर असला पाहिजे हे ठरवण्याची निवडणूक म्हणजे लोकसभेची ही निवडणूक आहे <laughs> अरे या बीड जिल्ह्यानं एक आदर्श निर्माण केला जो या देशात मला वाटत नाही कुणाला सांगता येईल या बीड जिल्ह्याने पहिल्यांदा एकोणीसशे बावन ला रामचंद्र परांजपे ब्राह्मण समाजाचे खासदार या बीड जिल्ह्यानी देशाच्या सर्वभौम सभागृहात रखमाजी पाटील धनगर समाजाचे एकोणीसशे सत्तावन्न ला या बीड जिल्ह्याच्या देशाच्या सर्वभौम सभागृहामध्ये आपला प्रतिनिधी म्हणून क्रांतीसिंह नाना पाटील ला या बीड जिल्ह्यामध्ये आले बीड जिल्ह्याच्या बायबाप जनतेने कोण आहेत कुठले कुठून आले मराठा समाजाचे विचारलं नाही या देशाचा सर्वभौम सभागृहामध्ये खासदार म्हणून पाठवलं या देशानं कर्तबकार माणस या देशाच्या सर्वभौम सभागृहात पाठवले गंगाधर अप्पा बुरार यांचं नाव घेतलंय केशर काको क्षीरसागर मुंडे साहेबांच आमच्या धाकल्या प्रीतम एकदा नाही दोनदा आता त्याच्यानंतर माझ्या दृष्टीनं प्रीतमला ताईला जरी ही निवडणूक हलकी वाटत असली उमेदवार म्हणून पण मला मात्र या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आणि घरचा आता अण्णा आणि साहेब दोघही नसल्या म्हणून घरातला पालक म्हणून सगळ्यात त्या <प्राथ> तुम्हाला जेवढा मोकळ वाटत व्यासपीठावर बसलेल्या प्रत्येक माणसाला जेवढं मोकळं वाटत असेल ही निवडणूक म्हणून या धनंजय मुंडेला ही निवडणूक कधीच मोकळी आणि हलकी वाटत नाही आपण सर्वांनी लक्षात घ्या एवढे सगळे खासदार या बीड जिल्ह्याच्या मापच्या पात नाही धर्म नाही फक्त त्यांच्या अर्थ अंतकरणातली त्यांच्यातली कर्तबगारी पाहिली आणि कर्तबगार माणसाला या बीड जिल्ह्यात जात पात पलीकर या देशाचं नेतृत्व करण्यासाठी देशात दिल्लीत पाठवलं आणि आज तीच वेळ आली आहे इथ उमेदवार कोण आहे काय समोर कोण आहे आडसकर साहेब म्हणले बोलत बोलत कुणीतरी खालून आडसकर साहेब म्हणले की हाबाडा हे येत आता हाबाडा आला की ते म्हणले आता मलाच बसायला लागला असं तुम्ही म्हणलात बोलत बोलत म्हणले की हा समोरचा जो बहुरंग कॅन्डिडेट सुरेशांना आपण काहीतरी बोलावं अशी माझी अपेक्षा होती <laughs> आता त्या उमेदवाराला उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर कार्यकर्त्याच्या बैठकीमध्ये आता त्या पक्षाच्या राज्याचे अध्यक्ष भार हुशार ते मलाही माहिती आहे आमच्या पंकजाताईलाही माहिती आहे ते आले पण उमेदवारी अर्ज दाखल करायला मध्ये आले नाहीत पण त्यांना माहिती आहे बंग लहानी सोबत पाडलाय तर मोठी सोबत घेऊन घ्यायचा विषय येतो मुद्दा हा कि त्याला त्यांच्या अध्यक्षाच्या समोर आणि कार्यकर्त्याच्या समोर हे खरे अडसकर साहेब छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ खावा लागली की मी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ खातो की मॅनेज कॅन्डिडेट नाही याचा अर्थ काय मी छत्रपती शिवरायांच्या मागतो खोटी शपथ खाल्ली जाऊ द्या माफ करा मी काय पुरावे देईन एवढे बी देणार नाही की फॉर्म वापस घे पक्ष सोडायच्या अगोदर या व्यक्तीने राज्य सरकार कडून राज्य सरकारकडून च्या दोन दिवस अगोदर पक्ष प्रवेश करायच्या दोन दिवस अगोदर माहितीच्या सरकारकडून सोलापूरच्या आणि केच्या दोन्ही कारखान्याचं एक्सचेंशनचं प्रपोजल आठ तासात मंजूर करून घेतलं उपमुख्यमंत्री अजितदादाच्या कारखान्याचं सुद्धा झालं नाही याचं झालं आणि तरी ह्यानी भौरंगपणा केलाय

मला वाईट वाटत माझ्या सहित या क्षणाला अंगावर काटा येतो अनेक निवडणूक आठवतात एकोणीसशे पंच्याण्णव ची रजनीताई ची निवडणूक आठवती कॉलेज जीवनात होतो रजनीताईला मुंडे साहेबांनी उभं केलं समंत जिल्ह्याला आव्हान केलं की रजनीताई पाटील आहेत माझ्या भगिनी तुम्ही निवडून द्या जयसिंग काका पाटला विचार बघित उभा केला कधी बघितलं नाही जात पात काय मी उभा जयसिंग काका निवडून आले पाहिजे दोघांना उमेदवारी दिली तुम्ही दोघांना उभं केलं दोघांना उभं करून म्हणले गोपीनाथ मुंडे मुंडेऊ यांना निवडून द्या तुम्ही तुमच्यासाठी सुद्धा स्वर्गीय मुंडे साहेबांनी उभं राहून सांगितलं की अमरसिंह पंडित नाही गोपीनाथ मुंडे मुंडेव आपल्यापैकी आण आपण सुद्धा आणि जे मुंडे साहेबांनी केलं आणि त्याच्यानंतर जे झाले त्या ताईंनी या ठिकाणी प्रत्येक वेळेस सांगितलं की मी उभा आहे लक्ष्मण अण्णाला निवडून द्या मी उभा आहे मुंडळा ताईंना निवडून द्या सगळ्यांना आपल्या सगळ्यांना या आमची काढली जातीपातीचं राजकारण केलं कधी स्वर्गीय मुंडे साहेबांनी जातीपातीच राजकारण केलं कधी माझ्या भगिनीनं जाती राजकारण केलं कधी मी जातीपातीचं राजकारण केलं आपल्या आई बाबाच्या साक्षीनं आपण सगळ्यांनी स्टेज वरच्या आणि आपल्या सगळ्यांनी मनात ठेवून सांगावाच राजकारण आरक्षणाचं आंदोलन झालं अरे आरक्षणाचं आंदोलन झालं एकोणीसशे अठ्याण्णव पासून या मराठा आरक्षणाचा आंदोलनातला चळवळीतला मी एक कार्यकर्ता आहे हो मला बोलायचा अधिकार आहे नवऱ्यात तर रक्त पर्यावरण पड़े सभागृहामध्ये मराठा रक्षणासाठी मी लढलो आत्ता आंदोलन झालं ज्याचा उल्लेख केला गेला की निजामकालीन दस्ताप्रमाणे कुणबीचे या ठिकाणी प्रमाणपत्र दिले गेले पाहिजेत सरकारने मान्य केलं अंदोलगाचा सन्मान केला समाजाचा सन्मान केला, समाजा केला। आणि या ठिकाणी नोव्हेंबर महिन्यामध्ये महायुतीच्या सरकारनं कुणबीच प्रमाणपत्र द्यायचा जी आर काढला कशासाठी हा जी आर होता की आमच्या मराठा समाजातला गरीबातला गरीब पोरगा ज्याला शिक्षण मिळू शकत नाही ज्याला पोटाला भाकर मिळू शकत नाही ज्याला नोकरी मिळू शकत नाही म्हणून याला आरक्षण पाहिजे म्हणून कुणबीचं प्रमाणपत्र पाहिजे पण या आंदोलनाचा सर्वात पहिल्यांदा फायदा कुणी घेतला असेल या बीड जिल्ह्यातल्या सगळ्यात गरीब कुटुंबातल्या शेतकरी पुत्रानं ज्याचं राव होय भौरंग सोनवणे दोन कारखानदार कुणबीच्या प्रमाणपत्राची गरज पडली अकरा जानेवारीला अर्ज दाखल केला चौदा जानेवारीला कुणबीच प्रमाणपत्र मिळालं आणि बारा मार्चला खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीत इतर मागासवर्गीय मधून अर्ज भरला या गोष्टीसाठी आरक्षणाचं आंदोलन होत का पुत्रासाठी हे आंदोलन होत तर या व्यक्ती जा समाजात जाऊन मत मागतोय या या समाजाच्या आरक्षणाच्या आंदोलनातलं एक भाषण मागच्या वीस वर्षात अरे हा व्यक्ती कधी रस्त्यावर एक एकदा या समाजाच्या आरक्षणासाठी रस्त्यावर बसला एक उदाहरण दाखवा पण प्रमाणपत्र घ्यायला पहिले हे भलं करणार आहेत ह्यांची अवकात आहे स्वतः मॅनेज नाही म्हणून शपथ खावा लागती आणि ह्यांनी आता म्हणलं की काय दिवले जिल्ह्यात पाच वर्षाचा ताईचा काळात तशाही परिस्थितीमध्ये प्रामाणिकपणे मायबाप जनतेची सेवा करायचा या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केला या चा जात पात धर्माच्या पलीकडा काय विचार करावा लागणार आहे पुढच्या उमेदवाराला ते विचारलं की या बीड जिल्ह्याला काय पाहिजे त्याला विचारा बरं कुणीतरी पत्राने पत्रकारांनी कि किती हेक्टर जमीन या जिल्ह्यात बागायती आहे आणि किती हेक्टर जमीन जिरायती आहे अरे आमची आम्हाला लाज एवढा हेक्टर जमीन फक्त आपली बागायती आहे आणि सात लाख त्र्याऐंशी हेक्टर आपली जमीन जिरायती आहे म्हणून पासष्ट टक्के आज आपल्या भागातले लोक ऊस तोडायला जातात का आपल्या जमिनीला पाणी नाही त्या बीड जिल्ह्यातला मायबाप जनतेच्या मन ता। मन ता मन मनगटात ताकद आहे मनगटात ताकद आहे पण शेतात पाणी नाही म्हणून दुसऱ्याच्या शेतात जाऊन या मनगटाच्या ताकदीनं ऊस आमच्या बीड जिल्ह्यातला ऊस तोड मजूर तोडतो ह्या मला शोभणारी गोष्ट नाही अरे किती दिवस जात पा धर्म याच्या पलीकड जाऊन फक्त विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढली पाहिजे आणि आज या फॉर्म भरायच्या उमेदवारी अर्ज दाखल करायच्या ताईंच्या सभेमध्ये जबाबदारीपूर्वक सांगतोय महायुती म्हणून सांगतोय बहीण भाऊ म्हणून सांगतोय प्रामाणिकपणे तुमची सेवा करणारे म्हणून सांगतोय ही संधी ताईंना मिळाली तर केंद्रातला पैसा पश्चिम वाहिनीच एकशे बासष्ट कोटी च गोदावरी तुटीच खोरं ज्याच्यात सत्तावन टीएमसी पाणी या बीड जिल्ह्याला मिळणार आहे पाच वर्षामध्ये सात लाखाच्या पेक्षा जास्त जमीन करण्याचा आज या ठिकाणी हे बीड जिल्ह्याला पाहिजे मला सांगा प्रीतमताईच्या कार्यकाळात या बीड जिल्ह्यात जेवढे हवे झाले हवे झाल्याने आपल्याला माहिती आहेत अतिशय चांगले झाले माहिती समोरचा उमेदवार म्हणला किती जण मेले याची जबाबदारी घेता का आणि त्याच्यातल्या अर्ध्या कॉन्ट्रॅक्टरचा गुत्तेदार तोच आहे का आडसकर साहेब पण अण्णा खरंय ना ते तुम्हाला माहित जाताना जाता हो आता बिडवून मांजर सुंब्याकडे जाताना मधल्या भागामध्ये तर ती हॉटेलची सगळी बघितली तर अमेरिकेतल्या लॉस वेगास मध्ये गेल्यासारखा फील होतो आता तुम्ही गेला नाही मी गेला नाही मलाही माहित नाही नेमकं काय येते बरोबर बरो। मला विचार लोकप्रतिनिधी म्हणून प्रीतमताईनी केला सरकार म्हणून केला मग विकासामध्ये कधी जात पाहत येत नाही आज हे मोठे सगळे हायवे झाले तुमच्या आजूबाजूच्या जमिनीचे भाव वाढले का नाही गळ्याचे आम सांगा गळ्याचे आम सांगा किती पटाने वाढले पुढच्या पन्नास वर्षात पा पन्नास वर्षाच पाच वर्षात या ठिकाणी पूर्ण करून द्यायची जबाबदारी आहे अरे दोन्हीची जोड केंद्रामध्ये त्यांची जी उड बस आहे ती ज्या नेतृत्वाच्या सोबत आहे त्या नेतृत्वाच्या सोबत दिसत उड बस जरी झाली तर बीड जिल्ह्याचे नव्याण्णव प्रश्न असेच सहज मार्गी लागून जातील आता हे समोरचा उमेदवार म्हणतो आम्ही एक वर्षात रेल्वे अरे पटरीत आमची सगळी आणली बीडापर्यंत रेल्वे आली आता राहिले काय मुद्दा हा नाही की एक वर्षामध्ये परत येऊन नगर मुंबईला रेल्वे जाईल मुद्दा आमच्यासाठी हाय की पंकजात ताई या भागाच्या खासदार म्हणून ज्या वेळेस केंद्रात प्रधानमंत्र्यांच्या मांदियाळीमध्ये बसताल वेळेस परळी येऊन बीड मार्गे आस्ती मार्गे वंदे भारत पाच तासात मुंबईला गेली पाहिजे कुठ वंदे भारत याच्यासाठी ही निवडणूक आरक्षण तर मिळालंय प्रश्न सगळे सुटले पण इथं मात्र आज एवढ्या खालच्या पातळीनं जात पात धर्मावरती जात की असं कधी राजकारण मी बघितलं नव्हतं म्हणून हात हो जोडून काय विनंती आहे ही, ही निवडणूक सोपी तुम्ही समजायची गरज नाही कुठलीही निवडणूक कुठलीही लढाई ही सोपी नसते आपल्या सगळ्यांना माहिती आहे मी जनला जनला आव्हान केलं जनला जनला स्वर्गीय मुंडे साहेबांचा सा, नावाने मी या ठिकाणी उल्लेख केला ज्यांच्या ज्यांच्यासाठी स्वर्गीय मुंडे साहेबांनी या ठिकाणी प्रामाणिकपणानं प्रयत्न केला के त्या सगळ्यांना माझ्या सहित सगळ्याला वाण आहे ही निवडणूक जरी तेरा तारखेला मतदान होत असलं त्याचा निकाल चार जूनला आहे तीन जूनला स्वर्गीय मुंडे साहेबांची पुण्यतिथी आहे हे विसरू नका हे विसरू इतक्या वर्ष झाले स्वर्गीय मुंडे साहेब आपल्यातून गेले आज आपल्या जिल्ह्याच एवढं नुकसान झालं प्रयत्न केला पण एक नेतृत्व म्हणून जे नुकसान झालं की आपण म्हणायचं स्वर्गीय मुंडे साहेबांकडे बघून की दिल्लीच ही तख्त्या राखतो मुंडे साहेबांचे आज पुन्हा ती संधी आपल्याला आली आहे पुण्यतिथीच्या दुसऱ्या दिवशी पुन्हा स्वर्गीय मुंडे साहेबांना आपल्याला या ठिकाणी आपल्यात आहे आणि केंद्रात ही शपथ घ्या ही शपथ घ्या आज ह्या शक्तीची गरज आहे आणि हे जर तुम्ही विसरलात तासले भौरंगे भुंगे कधी कुणाला तिथीत कसे मॅनेज होतील आज खाली ज्या पद्धतीनं वातावरण आहे सभा होतील नाही येऊ नाही पण एक सांगतो आम्हाला आपल्यावरती विश्वास आहे या महायुतीवरती विश्वास आहे दोंडे साहेब आपण सांगितलं की आम्ही तर अर्धेच होतो तुमचे अर्धे वाढले पाहिजेत शंभर टक्के वाढले पाहिजेत पण एक सांगतो की ह्या सगळ्या परिस्थितीत आम्ही सगळे जरी इथं असलो सगळ्यांचं व्यवस्थित आहे सगळ्याने इमान आहे आपल्या पाठीमागच एक ना एक मत महायुतीच्या उमेदवार पंकज आईताई गोपीनाथरावजी मुंडे यांच्या कमळाला टाकलं तर मी शब्द देतो हा देशातला ऐतिहासिक विजय हा बीड जिल्ह्याचा असेल बीड जिल्ह्याचा त्याचं असले पण दूर करण्यासाठी असेल आणि बीड जिल्हा हा ऊस तोड मजुरांचा जिल्हा हा जो कलंक आहे तो पुसून काढण्यासाठी पंकजाताईचा विजय असेल आणि एवढंच नाही तर तुमच्या माझ्या स्वाभिमानाचा आणि अभिमानाचा हा पंकजाताईचा विजय असेल हा विजय तुम्ही अविरतपणे कुठलाही कसलीही अडचण तेरा तारखेपर्यंत न बघता का काबार कष्ट करा हळाची काढ करा कायम सेवा करायला आहे पण ही निवडणूक झाल्यावर मी पुन्हा सहा महिने मी <laughs> आहेच अण्णा म्हणले पुढे काय होईल एवढे मोठे चिन्ह तुम्ही बघितले खर तर निवडणूक आयोगाने तिथं चिन्ह लावायलाच पाहिजे होते अजित बसले होते हे सगळेच बघायला लागले ते चिन्ह नसते तर तुमचे मनच बिघडले नसते जाईल एवढी महायुती मजबूत आहे तुम्ही काय काळजी करू नका फक्त आपली आपली मत ताईच्या आपल्या झोळीत टाका हा भाऊ म्हणून तुम्हाला आज भीक मागतो एवढी हात जोडून विनंती अरे मी सुद्धा तुमच्या कामे आलो कुठंतरी कुठल्या ना कुठल्या माध्यमातून मी सुद्धा तुमच्या कामे आलो विरोधकांनी सुद्धा जबाबदारीने टीका करावी जबाबदारी तुम्ही जबाबदारी सोडली तर मला भान सोडायला वेळ लागणार नाही विनंती आहे ही निवडणूक निर्णायक आहे ही निवडणूक निर्वाणीची आहे ही निवडणूक या बीड जिल्ह्याचं येणारा पन्नास वर्षाचं विकासाचं भविष्य ठरवणारी निवडणूक आहे म्हणून आपल्या सर्वांना आपल्या प्रतिनिधी म्हणून या जिल्ह्याच्या देशाच्या सर्वभौम सभागृहात मोदी साहेबांच्या पाठीमाग खंबीरपणानं उभं करण्यासाठी पंकजा ताईंना पाठवायचं आहे हे संकल्प हा शपथ आज या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करायच्या निमित्ताने आपण घ्यावा आणि तो यशस्वी करावा आणि चार तारखेला पुण्यतिथीचा दिवस दुःखाचा तीन तारखेला जरी असला चार तारखेला आनंदाचा गुलाब आपण सर्वांनी या ठिकाणी साजरा करायचा आहे स्वर्गीय मुंडे साहेबांच्या आठवणी की पुन्हा मुंडे साहेब आले खूप खूप धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र